Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण मुळूक व भागवत शेप यांना एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशन हद्दीत एक इसम वैशाली स्वीट होमजवळ बोराडेवाडी मोशी पुणे या ठिकाणी गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती बातमीदारांकडून मिळाली. एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार सदर ठिकाणी सापळा रचून थांबले असताना बातमीप्रमाणे मिळालेल्या वर्णनाचा इसम त्याच्याकडील नारंगी पांढऱ्या रंगाच्या केटीएम गाडीवरून काळ्या रंगाच्या बॅगमध्ये गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन आला असता त्याला मोठ्या शिताफीने पकडण्यात आले. सदर इसमाची विचारपूस केली असता सदर आरोपीचे नाव मलिकजान शब्बीर बलगानूर, वय चोवीस वर्ष, राहणार Pushpai housing society, building number A सव्वीस, रूम नंबर चारशे एक, बाबासाहेब आंबेडकर वसाहत, सेक्टर नंबर बावीस, निगडी, पुणे या ठिकाणी राहणारा असून त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडून दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा एकूण पाच किलो नऊशे नव्वद ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला व त्याच्याकडील एक लाख वीस हजार रुपये किमतीचे के टी एम मोटरसायकल जिचा नंबर एम एच चौदा जे डब्ल्यू अठ्ठ्याहत्तर साठ असा असून त्याच्याकडून एकूण चार लाख एकोणवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपीला सदर गुन्ह्यात अटक करून त्याची पोलीस कोठडी घेऊन त्याचे साथीदार नावे गुणानिधी रतन शहा, वय एकोणतीस वर्ष, गुलाबराव काळभोर, चाळ नंबर तीन, रूम नंबर पाच, काळभोर नगर, चिंचवड, पुणे, मूळ पत्ता पटुका साईपल्ली, विजयपूर, राज्य ओडिसा याचा शोध घेऊन त्यासी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, माननीय सह पोलीस आयुक्त डॉक्टर संजय शिंदे, माननीय अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, माननीय पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विवेक मुगळीकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राजेंद्र निकाळजे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक M I D C Bhosari police station, सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एस पांचाळ, पोलीस उपनिरीक्षक आर बी पानसरे, पोलीस अंमलदार चंद्रकांत गवारी, प्रवीण मुळूक, भागवत शेप, शरद गांधीले, संजय जरे, गणेश बोराडे, राहुल लोखंडे, अनिल जोशी, नितीन खेसे, विशाल काळे, अक्षय क्षीरसागर यांनी केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास एस एस पांचाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक M I D C Bhosari police station हे करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.